नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत कोबीचे पराठे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण 1 कप कोबी बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यामध्ये 1 टीस्पून धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, मिरची आणि लसूण पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद हिंग, अर्धा चमचा ओवा क्रश करून टाकून घेऊया. चवीपुरता मीठ घालून चांगले मिक्स एकजीव करून घेऊया. या मिश्रणामध्ये 1.5 कप गव्हाचे पीठ आपण घालून घेऊया. नंतर यामध्ये 1/4 कप बेसन, 1 चमचा तेल घालून चांगले एकजीव करून घेऊया आणि थोडे थोडे पाणी घालून पिठाचा घट्टसर असा गोळा करून घेऊया. तेल लावून पीठ छान मळून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटे पीठ बाजूला ठेवून घेऊया. एक मीडियम आकाराचा गोळा घेऊन पराठा लाटून घेऊया. पीठ चांगले मळले की पराठाही छान न तुटता लाटला जातो. सगळ्या बाजूनी पराठा एकसारखा लाटून घेऊया. तवा गरम झाला की पराठा टाकून भाजून घेऊया. एक साईडने भाजून झाला की दुसऱ्या साईडनेही चांगला भाजून घेऊया. तूप लावून दोन्ही बाजूंनी पराठा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. बाकीचेही पराठे अशाच प्रकारे करून घेऊया. हे पहा, कोबीचे पराठे आपले तयार आहेत. कोबीची भाजी खायचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे झटपट होणारा चमचमीत पराठा तुम्हीही नक्कीच करून पहा. आपल्या लहान मुलांनाही डब्यात देण्यासाठी हा अगदी छान ऑप्शन आहे. असा हा गरमागरम कोबीचा पराठा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.